तिन्ही कायदे मंडळ ऍक्टिव्ह होते जर तुम्हाला त्याला कायदा पारित करायचा तर पुन्हा अधिवेशन बोलवण्याची हो आवश्यकता हो नाही आम्ही विनंती करून सांगितलं होतं डिसेंबर पर्यंत निर्णय घेतलाय तुम्हाला जर मराठ्यांना आरक्षण आहे आणि अधिवेशन केवळ डिसेंबरच्या आज जर संपत असलं तर अधिवेशनाची मुदत वाढवा विशेष अधिवेशन बोलण्याचा घाट घालू नका कायदा पारित करण्यासाठी आधार लागतो त्याशिवाय कायदा पारित करता येत नाही शिंदे समितीला तुम्हाला दोन अहवाल दिले तुम्ही प्रथम अहवाल मराठा आरक्षणात असलेला स्वीकारलाय आणि जो पण लाख या मराठ्यांच्या आरक्षणात असलेला मोदी मिळायला तो हे त्याचा अहवाल तुम्ही स्वीकारला आता अतं आहे जर मराठा आरक्षणात येतोय आरक्षणात घेण्यासाठी मराठ्यांनी सगळे निकष पार केले कारण मग अर्थ काय तुम्ही सुरुवातीला सांगितलं चार दिवसात कायदा पायथेवणार नाही एक महिन्याचा वेळ द्या मराठ्यांनी तुम्हाला चाळीस दिवसाचा वेळ दिला पुन्हा तुम्ही आले एवढा व्यवसाय करावा लागतोय आणखी वाढून वन वेळ दिला तर आम्हाला आणखी जास्तीच्या नोंदी घेता येतील आणि मराठ्यांसाठी कायदा पारित करता येईल आणखी वेळ द्या मराठ्यांनी पुन्हा तुम्हाला दोन महिन्याचा वेळ दिला चोवीस डिसेंबर पर्यंत याही अगोदर तीन महिने त्यांना वेळ दिला होता एकूण महिने झाले साडेसात हा संघर्ष सलग सुरू आहे मग शेवटच्या टप्प्यातल्या तुम्हाला दोन वेळ पाहिजे होते ते दिले आता अडचण काय काहीच नाही मग ना क्वारीत करायला प्रॉब्लेम काय साडी लावून वाजल्याची जर मराठींनी वेळ दिला अडचण काय कायदा पारित करायला आधारला तो आधार मिळाला तुमच्या तोंडाला सांगताय किंवा पण लाख नोंदी मिळाल्या ला। या भारत देशात नोंदी सापडलेल्या आणि जेवणा जेव्हा आरक्षण दिलं त्यात ती कही आहे फक्त मराठा जाते की त्याच्या शासकीय खऱ्या नोंदी सापडल्या <laughs> आजच्या नैतिक अभिनेत्री सांगतो काय माहीत तुम्हाला उपोषण सोडायला आले होते त्यातले आर्धेच होते आर्घालता तू खाव लागलं गाईला गाडीत लागणार गाईला गाडी होती लोड आला इकडे मग काय सांगाव आज असं म्हणतो बघ मला माहित अर्ध्या आले पाठीमागच्या वेळेस मायाबापू तुम्हाला सांगतो ज्या वेळेस उपोषण सोडायला आले त्यावेळेस सगळ्या ताकदी मिळाल्या लक्षात असू द्या पुढे तुम्हाला संघर्ष करायचा आहे म्हणून सांगते तुमच्या ताकदीवर आणि तुमच्या बळावर मिल्यावर मी सुद्धा हटणार नाही पुढे संघर्ष करायचा आहे म्हणून माझ्या त्यावेळेस वेळेस उपसंस आले सगळ्यात अातील आले मंत्री मंडळाच्या मंडळाचा मंत्रिमंडळातले मंत्री आणले सोबत कायदा पारित करायचा म्हणून कायद्याचे अभ्यासक का पाहिजे कायद्याचे अभ्यासक का सुद्धा आणले कायदा कसा का बनावा लागत त्यासाठी अहवाल कोणता लागत त्यासाठी अभ्यासक सुद्धा आणले कायदा त्याच्यामुळं पारित होत ते मंत्री त्या कायद्या मंडळाचे सदस्य सुद्धा आणले काही अडचणी येणार काही त्रुटी आता राहिला नाही पाहिजे म्हणून हो सचिवही आणले आणि ज्यांना कायद्याचा पूर्ण ताकय

ज्याला मोदी दिलेत घेणे सगळ्यात आपलीचे लोक उपस्थित सोडताना सरकारने आणले आणि सरकारने सांगितलं आता या प्रमाणे जर कायदा पारित करायचा असेल तर काद्यावरती आम्ही लिहून घेतो त्याप्रमाणे आपण करू आणि आम्ही मराठ्यांनी त्याला संमती दिली आणि त्यांनी प्रमुख चार शब्द लिहून घेतले त्या चार शब्दातले दोन शब्द मुख्यमंत्री साधारणे विधीमंडळाच्या पाटलावर मांडले पहिला शब्द सापडल एकोणीसशे सदुसष्टच्या अगोदरची नोंद सापडली ज्याची नोंद सापडली त्याच्या सगळ्याची सगळ्या परिवाराला आरक्षणाचा लाभ दिला जाईल ही एक विषय त्यातला घेतला दुसरा त्याची नोंद मिळाली त्याच्या रक्ताच्या नातेवाईकांना सुद्धा याचा लाभ मिळत असे दोन शब्द घेतले आणि दोन घेतलेच नाही कुठेच देते हा म्हणून एअरपोर्ट दिसते म्हणून तेव्हा हाव का रच आहे ते हम्म कस <laughs> दिसत मी काल सांगितलं ज्या दोन शब्दाचा विषय राहिला त्याचं मला स्पष्टीकरण द्या तरच मी तेवीसला केला काय निर्णय घ्यायचा घेईल नसला निर्णय तेवीसला काय घ्यायचा सरकारचा आता ते महाराष्ट्र नाही आणि मी हे त्याच्यावरच ठाम आहे उद्या राहणार तुम्ही तुमच्या हाताने शापेवून घेतल्या मी नाही लिहिले कायद्याने शब्दाचा उपयोग करता येतो तुमच्या कायद्याचा ज्ञान सांगितलं की आज तुम्ही शब्द लिहून घेतले माझी चूक काय मी बसलेला नाही हा शब्द मी घेतला का तुम्ही दिला त्यांनी सांगितलं मी घेतला मी लाईव्ह होत अंधारात ओढत नाही मी कापरा कोपऱ्या जात नसतो त्यांनी सांगितलं गतला पर पण सोडून द्या सोडून द्या अर सोडीत भेटत नसतो याच काय करत ते सांगत परत बोलायचं आपल्याकडे यायच परिस्थितीचा ठेवायचा मायबाप आता शब्द त्यांनी घेतले मी नाही दिले तुम्ही घेतलेले शब्द कागदावर तुम्ही गेलेला शब्द तो दादा आपल्याला घ्यावा हेच आमचं म्हणणं आहे याच्यात मराठ्यांची काय चूक शब्द करा आम्ही नाही दिला आणखी दोन शब्द कोणचे हे तुम्हाला मराठ्यांना सरकारला सरकारला माहिती ती विस्तार सांग मी बेकप राहणार का करते काय नाही काय करते काय बघाल नाही त्यांना डाव येतात का नोटीस देतात आपल्या ते आता तू कड नका ना नोटीस का देतो मराठी ऐकत असले का बोललं तसं करणार कशाला वातावरण दूषित करतो तुम्ही दूषित वातावरण करायला नोटिसा देऊ तुम्ही दरी निर्माण करायला लागला विनाकारण करा। कारण नसताल कोणीच म्हणलं नाही आमच्यातलं मुंबई जायचं म्हणलं कर भाऊ मग नोटीस कशा देतो रे मुंबईला जायचं कोणी म्हणलं का मुंबई आमची नाही का मकम नाही यायचं ते का असं आहे का मुंबई पण आम्ही म्हणलोच नाही मुंबईत जायचं तरी तुम्ही नोटीस देता माझी नोटीस दिलं तुमच्या मराठी जाणार नाही मुंबई लटकून जाते माहिती नाही व्हायचं नसलेलं फिर उलट करू नका मराठ्यांना सावध करू नका तुम्ही हाताने सावध करायला लागतात मराठी एवढी सुईचे नाहीत मग ये एखाद्या जर म्हणलं तो आज लग्नाला जाऊ नको रानात जाय ते कुंकुण सावू समजा तर मैसूर जाऊ सगळ्यात केवळ लग्नाला दिसले मग तसं आलेलं तर मग ते जास्त जाते हो मी या बदलापूरच्या सभेच्या माध्यमातून सरकारला विनंती करून सांगतो कारण मी तुम्हाला चोवीस तारखेपर्यंतच विनंती करणार दे आहे विनंती विनंती करत नसतो <स्थार> तुम्हाला विनंती करून सांगतो गांभीर्याना घ्या मराठ्यांना मराठी स्वतःच्या लेकरासाठी कोणत्याही लोकाला जाऊ शकते त्यांच्या लेकरांचा वाटलं झालंय तुम्ही सामंजस्याने घ्या गांभीर्याने घ्या तोडगा काढायचा प्रयत्न करा नोटीस अडवायचा प्रयत्न केला तरी कुंकुम कुंकड जाते नाही लागायचं मग मला नाही लागायचा मला आवाहित नाही कुंकट गेले तर काय त्याची उद्या का तुमचं त्याची त्याच्या दोन दोनदा झालं तीनदा झालं तर नऊ वाजले मग नऊ वाजता वाटतं बोलायचं काय करते काय नाही कोणाला माहीत अनुद न नव्हत्या नंतर मी हातात हातच देत नाही आता येत नको टाकलेली असते का गण मग हातात हात घेते मलाच घोडे लागतो स्वतःच फोटो काढे मी म्हणतो ना आता सोडणं मग हात म्हणतो काम नाही काय म्हणजे मला पाहिजे तर मलाच घोडे आता उद्या सकाळी काय करा ते जे आता ढकललेले होते ना त्यांना फक्त विचारा कशी मजा येते माणसं लोटाची आमचे कसे आलो असते ना भाऊ बोलश खवळल्या तुम्हाला लागत आता तुमचे जेवढे जेवढे माणसं वाटलं होते त्यांना बघतो ते सकाळी काल कस का होत तुम्हाला उद्या तीन वाजता बोलले ते पुढे ते माणसं दाखवला तुम्ही नाही कधी असे गर्दी करताना लो ते लोटायला लागत मला रस्ता करायला फक्त त्यांना फोन करून लाटलं होतं सकाळी जरा नुसतं भेटायचं मला फोन करून तुम्हाला जर पाच वाजता भेटले ते पुढं मग आमचे किती आलोत असते एकदा गाडीला गाड्याला कोण होता ते म्हणाला बाबू तुम्ही कसं करता मी दोन गाड्या रोज कसं घेतात का मग येऊ शिकवलं तुम्हाला वाईट वाटतं मी तुमचं लेकर आहे ना कोणासाठी जीव जाळतोय रक्त कोणासाठी जाळ मराठी सुद्धा घेत नाही मी या मराठ्यांच्या लेकरासाठी आरक्षण येऊन सुंदर खावायला ना यामध्ये नाम झालं कोड बाबा आता मग तू माया पाय दिल्यावर मग काय होत असं का मा त्याच्यात माझ्या पायर जर टाकल्याने गेली तर मग कसं होत असेल मग आता तुमच्या लोटायला तुमचीच माणसं होती टेन्शन थोडं शिजून बघा ना आमच्या अंगूर लोक होऊन पडल्यावर आमचे किती हाल होत असत तुमचं दोनच घंट्यासाठी लोटायची वेळ आली गाडीला लटकणारा म्हणतो बाबा मग एका हाल झाले तुमचा पाय पडतो पुढे गर्दी मला सांगू नका तुझं कधी काम सांगा सरकारला माझी विनंती आहे बदनापूरच्या जमलेल्या विराट संख्येच्या मराठा बांधवांच्या होते तुम्ही गांभीर्यानं घ्या घाबरवण्याचा प्रयत्न नका करू नोटीसा देऊ दही निर्माण तुमच्या या सरकारमध्ये आणि मराठ्यांमध्ये करू नका आरक्षण तर काही झालं काही घेणार आहे त्याच्यावर आम्ही ठाम आहे तुम्हाला जितकं गांभीर्यानं हे आंदोलन घेता येईल आणि हाताळता येईल तितकं हका तुम्ही नोटीसा दिल्यामुळे त्याचा परिणाम तुम्हाला आहे व्हायला लागलाय तुम्हाला वाटत असाल मी ती राह मराठी भागातील त्याच्या पाठीमागचे शब्द तुम्हाला न्या ऐकाले मराठी मी नसू जर माझं नाव येणार असलो तर मग मी सगळ्यात पुढं होत असतो सरकारला माझे नंतर भावनेचा जन भावनेच्या भावना समजून घ्या हे दुसरे कोणी नाही ज्या सत्तेच्या राजवाडीवर बसायला ते छे मराठी यांची भावना समजून घ्या सत्ता हातात आली म्हणून नोटे सडवून मराठ्यांना घाबरवण्याचा प्रयत्न करू नका आमची तुम्हाला विनंती कोणीही मोबायची घोषणा केलेली नाही आणि जरी तरी तरीही तुम्हाला त्यांचा काय त्रास नाही स्वतःच्या लेकरांच्या घेण्यासाठी ते आक्रोश करायला लागले स्वतःच्या पोळाला कर्ज काढून त्यांनी शिकवलं त्याला आरक्षण पाहिजे ते त्याच्या आहे त्याच्या शासकीय नोंदी सापडल्यात मराठा समाज एवढी आरक्षणाचा असलेल्या नोंदी सरकारला मिळाल्यात आणि त्या नोंदी मिळाल्या मराठा प्रत्येक आणून एकदा यायला कारण ते आमच्या हक्काचं आरक्षण आहे सत्तर वर्षापासून कोणतरी खात आहे त्यांना आरक्षण तुम्ही आतापर्यंत दिलं त्यांच्याबद्दल मराठ्यांनी कधी दोष केला नाही कधी नाही केला नाही आणि विरोध करण्याचं कारण तुम्ही खाऊ परंतु आमच्या हक्कानं जर आरक्षण असलं तर ते आम्हाला दिलं पाहिजे नाही तर मराठ्यांना हिचवून घ्यायला वेळ लागणार नाही आमची तेवीस चोवीस तारखेपर्यंत तुम्हाला विनंती आहे ते पण वाकल मिळाला मराठा आणि कुंडी एकच आहे याचे फक्त पूर्व आणणार आहेत डिसेंबर पर्यंत आम्ही तुमची वाट पाहू ना मिळाला जाण आम्हाला आंदोलनाची पुढची दिशा ठरावी लाग तुम्ही गाठावर मिळणार शब्द घ्या एवढंच आंदोलन नाही ते तुम्हीच घेतलेले आणि वेळ पण तुम्हीच घेतलेला आहे आता वेळ मारून घेऊ नका आणि मराठ्यांच्या पोरांचा वाट करू नका त्याच व्यक्त्याचे ऐकून जर मराठ्यावर अन्याय केला तर तुमची मराठ्यांशी गाठ हे सुद्धा सरकारनं लक्षात ठेवा ही घरची नाही ही आमची तुम्हाला विनंती मराठ्यांना निवडू नका मराठे जर मैदानात उतारले तर माग सरकत नाही आणि ज्या याच्या आंदोलनाची जी पुढची दिशा ठरली तर मराठा मराठी कोणाच्याच बापाला माग सरकणार नाही कोणाच्या आतवली विनंती आमच्या पोरांचा आता नका आरक्षण हे आमच्या हाताच आहे त्याचा ह्याच करून मराठ्यावर अन्याय करू नका ही तुम्हाला पुन्हा एकदा विनंती त्याचं नाव घेत नाही तुम्हाला त्याचं नाव घेऊ दो दो अरे गिरीश महाजन साहेबांनी काय सांग माहिती का पाटील म्हणी का करा बोलत ना तर काय झालंय आम्ही घाल आता समज बोलणार आणि म्हणलं मग ते जर मराठा आरक्षणाच्या विरोधात नाही बोललो त्याच्यावर आमचे काय दुश्मन तर मराठाच्या आरक्षणाच्या विरोधात बोला गे झाडा सोलतच दिसतो आता ती दोन चार तेच झालं मला वाटतं काही बोला मग एक बोलवलं ते बोललं नंतर काय बोललं नाही काल बोललो बुवा तर तरी म्हणतो जर घे सहित होत नाही तुम्ही मला आला दिसतो ठेपायला जर उचकाला परत आभळ गेला ना आता आभळ आलं तसं होतं समजा आता जर आभळ आलो परत फर आला अरे मागं ना समजा सुट्टीच नाही तर वर जाऊन आता येऊ म्हा ठेव त्या आरक्षणाला एवढं नाही करायचं तुमचा आमचा शत्रू पण आहे तुम्ही केला आवाजच करायचंच नाही नाही मी त्याला सोडितच नाही ते म्हणला खोट्या मारत म्हणलं कुठ्या खोटा पटून आरक्षणात गेले बरा चौपन्न लाख दिलं तुझ्या तुम्हाला अडीच आणि पेक्षा जास्त डायरेक्शन गेल्या दिसत तरच आपलं नाव धरला लागलो ना, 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 ना पुरा लागत म्हणजे सरच कामाला की कार्य लावत लागेल हे मला एड समजेल ते म्हणजे एड करायचं गेलो सगळ्याला फक्त पुढचं आंदोलन करायची दिशा जरी झाली तरी शांततेत करायचं आणि मात्र पुढच्या काळात कधी काळी बदनापूर परिसरात जर आंदोलन उभा करायची वेळ आली वीस किलोमीटर वर मराठ्यांना उभा राहायला लागणार आहे बजे एवढ्या ताकदीनं आंदोलन झालं पाहिजे वीस किलोमीटर <प्रणाद> गामच फोडला पाहिजे पोरच्याला तुमच्या इथल्या नमुन्याला कसला गाम फोडला होता आपल्याला आणि गप्पा आता आपलं विशेष करून तुम्हाला एक काम सांगतो मराठ्यांनी पक्षासाठी काम करू नका आरक्षण त्याच ऐकायचं परत मग मला त्याचं नवीन कळालं काहीतरी का मी माहिती घेतो पुढच्या सगळेच बाजू त्याला तसं काही नाही या सगळे जर नाही लागलं तर खात्री तर माहिती आता बोलत नाही फोन केलं म्हणते जाऊ नका तिकडे बोलून पुढं जात नाही रे मला फक्त खरं मिळून द्या युजन मागची त्यांनी माफी मागितली त्यामुळे विषय सोडला हा मग आपण मिळत आपण आपली संस्कृती सोडून वागत नाही मराठ्यांचा नेहमी आहे संस्कृती सोडून वागायचं अरे तो मराठ्यानेच मोठे गेला मराठीच विरोधात काम करायला लागला आम्हाला शिकले आयुष्यात मराठी बोलायला लागून द्यायचे हे लोक आहे त्यामुळे बोलायचं नाही लोन लावले जाऊन असं काहीतरी कळत आहे मला व्हॉट्सअप कॉलच केले का पडी करते म्हणून जाऊ नका जाऊ नका जाऊ नका मराठ्यांच्या लोकांनी जर ऐकलेलं असलं तर मला सांगा आंधारा त्याचं ऐकलं ना आले नाही आंधारच सांगा कुठं त्यांना कुठं ना कुठंतरी उभा राहायचं निवडणुकी नाही म्हणत बघते मी हा मग तुम्ही काय अर्थ काढा काल मी काय बोल मग त्या टायमाला बघू त्यांचं काय करायचं तुम्हाला फक्त विनंती जाता जाता जास्तीचा वेळ तुमचाही घेत नाही पण मला इथं शेलूला जायचं आहे सुद्धा कार्यक्रम शिरू एकशे चौदा किलोमीटर असं म्हणजे आलं काही मला लग्नाची बैठक लागली काय मला लांब जायचं आहे तुम्हाला फक्त विनंती आहे एक जीवानार दोन कामं करा आरक्षण मिळेपर्यंत जातीपेक्षा मोठ्या पक्षाला मानायच नाही नेत्याला सत्ता मानायच नाही एकदा तुमच्या लेकराबाळाला आयुष्याची भाकरी आरक्षण मिळून द्या एकदा आरक्षण दिलं तुमच्या लेकराचं आयुष्य भर कल्याण झालं याच्यासाठी संघर्ष करा ताकदीन शांत घेतला दोन मराठ्यांच्या पोरांनी आणि माणसांनी व्यसनापासून लांब <थथाथा> <आने तीन। थथा> <टोकरा> जा तुम्ही दारू आपण सुधारत म्हणून सांगतो आणि ती टोकराचे बंद बांधा टोकराच्या नाही काय नाही कोणाची शिळी कोणाच्या बांधव गेली म्हणून भांडण करू नका खाऊ द्या काही होत कुणाचा बैल सुटला त्यांनी काही खाल्लं म्हणून भांडण नका करू खाऊन जर्सी काम तुला काही करून लागेल काय तो, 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 तो तुम्हाला भांडण चिल्लर चिल्लर दोन किडे झाले बोलणार